आपण आज बामणी या ठिकाणी आलेलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांचे जयंती हे मुलांनो का पुण्यतिथी आहे, पुण्यतिथी जयंती आहे. आणि कारण बाईने एवढा मोठा उत्साह आपल्या महाराष्ट्रामध्ये उभारला. या ठिकाणी लेडीज पण पाहिजे होत्या, कारण स्त्री आता कोण्या ठिकाणी सामान्य राहिली नाही. मातृदेवाय भव, नंतर पितृदेवाय भव. पहिला क्रमांक शास्त्रांनी सुद्धा मुलीला दिलेला आहे. आणि आपल्या देशाचं पण आज कोण आहे, आज आपल्या भारत देशाची धुरा कोण सांभाळतं, पंतप्रधान कोण आहे? आणि यापूर्वी सुद्धा राष्ट्रपतीच होत्या. असो, मला सुद्धा या संधीचा असा या ठिकाणी आनंद मिळाला आणि मी सुद्धा या आनंदामध्ये सहभागी झालो. मला एकच अभिमान वाटतो की सर्व असणारी तरुण पिढी आहे आणि तरुण तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी तरणा भाग्यवंत, कारण एवढा मोठा हा उत्सव साजरा करतो याचा मला अतिशय अभिमान आहे. रामकृष्ण हरी. अहिल्या.